आम्ही चायनीजचं दुकान टाकणार आहे, कारण या- यांना भारी हलवता येतं. हलवा होते चायनीज वाल्यांसारखं. ए, नको नको नको.
नको चाटका बस ना गोळ चटका बस. ए नाही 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 मी सॉरी सॉरी.
म्हणणार परत एवढी एवढीशी म्हणणार. तोंडाने बोलले, थांबा तोंडाला चटका देत.
नाही नाही भूमी नको. आणि मस्त पैकी
आणि ह्या ऑर्डर स्वतः संदीप वाकचौरे बनवणार आहेत आणि त्यांचे मालक, संचालक, दिग्दर्शक, निर्देशक सगळं संदीप वाकचौरे.
स्वतः वैयक्तिक मी आहे. नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काय काय मी भूमी, खरं की नाही?
हम्म.
तर मित्रांनो आज मस्तपैकी नवरात्र पहिला दिवस आहे मित्रांनो आणि घटस्थापना.
घटस्थापना आहे.
मस्तपैकी भूमीनी म्हणे आज वाईट वाईट आहे.
अं, पांढरा रंग आहे.
मला तर माहित पण नव्हतं पांढरा कलरचा रंग आहे, पण मी अगोदर घालून गेलो होतो, खरंच नव्हतं माहित मला.
ग- हे खोट आहे. पण या अगोदर म्हणजे काय आदल्या दिवशी घालून गेलते नाही ना?
नाही नाही सकाळी घालून गेलो होतो मी.
हे यांना हे लपून लपून कलर तर असे हे करतात हा, पण सांगता हे मला नाही, मी नाही करू.
नाही खोट खोट बोलायचं नाही.
पण असं पण काही नाहीये, काही नुसतं अं, नाही, असं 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 के हे गुदगुल्या केल्यासारखं वाटलं मला.
असं धरलं तरी बाबा बघ लय टोचत आहे. जाय बाबा. हा हा ना लय अवघड बाबा, जाऊ दे सोड. हा काय बनवती भूमी आज स्पेशल?
जा. डाळ बनवली, डाळ भात.
लाईट गेलेली मित्रांनो आमच्या घराची.
हा, आणि मी कांदा कापत होते त्यामुळे मला कडू आले.
हम्म, रडू नको, जाऊ दे, रडू नको बाळा.
अं, डाळ
मस्तपैकी पोरीने कांदा बिंदा कापलेला आहे.
आणि मस्तपैकी मी डाळ पण बनवलेली आहे.
हा डाळ पण बनलेली भूमीने मस्त.
दिसते का? हा, ओके. आता भात बनवायचा आहे आणि बटाट्याची चटणी, आ, हा, आणि चपाती, हा, आणि अं, अजून काही नाही, बस एवढंच.
हा अजून बटाटे चटणी, चपाती, अजून
अजून काय पाहिजे मग तुला?
काय रे भाऊ, कसलं पात?
पाटा लागत होता, पाटा.
आता पाटा लागतो या भाऊला. कोणता पाटा लागतो रे भाऊ? हा भाऊला काय पाहिजे?
पाटा मिरची वाटायची.
मिरची वाटायचा पाटा. ए भूमी पाटा कुठे आहे? ए भाऊ कालचा वाघ आला परत?
नाही ना, आज येणार आहे परत तो.
हा गपरे बाबा, कुठे सांगतो नाही पाटा.
सांगितलं होतं त्यांनी मला काल.
तिकडे पाटा, तिकडे.
ये इकडं पाटा.
हा त्या कोपऱ्यात आहे पाटा.
हे पाट माझी इकडे, पाट इकडे फोन.
उचल वरोडा कुठे घेतो मी वरोडा सर, दे इकडे वरोडा.
हा वरोटा घ्या आणि पाटा घ्या.
येऊच का दुसरे?
आपण दुसरं दोन यायचे
मी एक खतरनाक माणूस आहे भाऊ,
दोन आहे.
होय. हाय हाय, यांच्या आहे.
जो चांगला आवडून तो घ्या हो. मग काय आज काय स्पेशल?
तो होता त्याचा वरुटा.
चिकन
हा काहीच चिकन बिकन काही नाही रे भाऊ, नवरात्र चालू झाले ना भाऊ.
नाही हो, आज नवरात्र आहे त्याच्यामुळे.
हा तर कुठे होतो मी? मस्तपैकी मामा पण कामावरून आले. मामा तुम्हाला नाही दाखवत, घाबरू नका. आणि दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की लवकरच भूमी काहीतरी घेऊन येणार. काय आणणार भूमी तू?
काय गुलाबजामुन घेऊन येणार आहे
नाही कसलं तरी शॉप ओपन करणार आहे ना तू?
मी? कसलं शॉप ओपन?
हा नंतर सांग, आता नको सांगू लगेच.
हा, काही पण विषय काढत्यामध्ये. हा,
तर मित्रांनो, घरात विनायक भाऊ पण आजारी आहे, त्याच्यानंतरून
ताई पण आजारी आहेत, त्यामुळे काय घटस्थापना. घट दाखवलं का?
नाही
दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा आमच्या घरात मम्मींनी घटस्थापना केलेली आहे, तर जाऊन दाखवून या.
दाखवतो, थांबा तुम्हाला. आणि बया पाहिली का, ही ही इतक्यात सध्या लय भुकायला लागली. तर बघा मित्रांनो, दाखवतो तुम्हाला.
इंजेक्शन मारून आणायचंय म्हणजे भुकायची बंद होणार आहे.
हे बघा, मस्तपैकी मम्मीने <coughs> आवरून ठेवले.
आणि मगाशी मी सांगत होते यांना,
आणि दुसरी गोष्ट अशी झाली मित्रांनो की चुकून एक फोटो फुटला गेला आहे, तो फोटो पण बनवून आणायचा आहे मला. गावात गेलो नाही मी, आता नंतर जाईन तर बनवून आणन. काय म्हणली भूमी?
मगाशी मी सांगत होते आमच्याकडे लाईट गेली म्हणून फ्लॅश ऑन आहे हा, हे सांगते मी.
हा
मगाशी मी घट हे करताना सांगत होते यांना, तर हे झोपले होते.
हा लय वाला डोकं दुखत होतं लय. या सर्दी खोकल्याने इतका जाम करेल, इतका जाम करेल, प्रत्येक ठिकाणी सर्दी खोकला चालू आहे, घसा दुखतो.
तरी सुद्धा मी मम्मीची एक व्हिडिओ काढलेली आहे, तिला एडिट करायची बाकी आहे. ते एडिट केल्याच्या नंतर सोडल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता आमची घटस्थापना.
आणि मित्रांनो, यावेळेस मस्त दांडिया खेळायला जाणार आहे आम्ही. मी मुंबई पुण्याला दांडिया खेळायला जाणार आहे यावेळेस, बाकी कोणाला नेणार नाही. आणि मस्त दांडिया खेळणार आहे मी. हा, एवढं माझ्या डोक्यात आहे.
तर मित्रांनो, मी पण यावेळेस दिल्लीला दांडिया खेळायला जाणार आहे.
हा,
मी पण कुणाला नेणार नाही, बाकी काहीच नाही बस.
तुला कोण दिलेलं नेणार आहे भूमी?
मी काय तुम्हाला काय
तू एवढी एवढीशी हारून जाशील. ते बघा तोंड.
परत म्हणले मला एवढी एवढीशी
हा भूमी चाटका, भूमी चाटका बस ना, भूमी भूमी चाटका बस. ए नाही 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 मी सॉरी सॉरी, नाही नाही भूमी नको.
म्हणणार परत एवढी एवढीशी म्हणणार, तोंडाने बोलले थांबा तोंडाला चटका देत. परत एवढी एवढीशी म्हणा मग सांगते.
मग तुला काय म्हणू, एवढी मोठी?
हा एवढी मोठी बिटी काहीच नाही, काहीच नका म्हणू,
मग मग काय म्हणू सांग ना तुला.
काही म्हणू नका म्हटलं ना. बायको म्हणा, भूमी म्हणा, प्रेमाने काहीतरी आवाज देताय ते म्हणा.
हा ये भूमी असं. चल भूमी बघ, मी तुला सांगतो, असं कांदा टाकला ना याच्यात म्हणजे असं
ए हळू हळू, असं नाही हे, हळू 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 जर का जरा असं.
तुला नाही येत काय? हा माझं
प्लीज तुम्ही मला मदत करू नका, मला गरज नाही मदतीची, प्लीज. मी सांगते ना, मला मदतीची गरज नाही.
मला येतं बरं का. हे असं आहे बघा, एखादा नवरा मदत करत असेल.
असं नाही हलवते, मी शिकवते, मी शिकवते ना.
धर तू कॅमेरा, मी तुला सांगतो. अगं धर,
अरे यार काय माणूस आहे.
तुला सांगतो ना, बघा या असं धरायचं.
थांबा जरा लांब करू द्या. हा
हा या असं धरायचं,
आणि हा कांदा असा परतायचा.
असं लाल करायचा मस्त.
तर हे शॉपचं म्हटले होते ना आता, तर आम्ही चायनीजचं दुकान टाकणार आहे, कारण या- यांना भारी हलवता येतं. हलवा होते चायनीज वाल्यांसारखं. ए नको नको नको, लगेच हलवायला लागले. कांदा माझा कांद्याचं हे झालं असतं सगळं.
खरंच मित्रांनो, मी चायनीजचं दुकान टाकणार आहे. संदीप की दिवानी चायनीज, संदीप की दिवानी.
काय ग बसा काही पण हा.
नाही, खरंच टाकणार आहे मित्रांनो चायनीजचं दुकान
आणि मी हॉटेल टाकणार आहे मोठं.
बस स्टँड समोर.
हॉटेलचं नाव नाव काय सुचवलंय माहितीये ना तुम्हाला?
काय
सवीरू. हॉटेलचं नाव आहे आमच्या सवीरू सभ, सवीरू सभ असं हॉटेलचं नाव आहे.
नाही नाही
कारण आम्ही सगळ्यांच्या नावाचं एक एक अक्षर अक्षर घेऊन घेऊन हॉटेलचं नाव बनवलंय सरुवी सब. ओके, सरुवी सब म्हणा बरं.
नाही नाही मी सांगतो ना, सरूबी सोबत तर त्याने ऑटो तसं नाही हॉटेलचं नाव आहे.
हा,
पण दुसरं मित्रांनो खरंच टाकणार आहे मी हॉटेल, मंचुरियनचं टाकणार आहे, चायनीजचं टाकणार आहे. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील, लग्नाच्या असो नाही तर कसल्या असो. आणि मस्त पैकी
आणि ह्या ऑर्डर स्वतः संदीप वाकचौरे बनवणार आहेत आणि त्यांचे मालक, संचालक, दिग्दर्शक, निर्देशक सगळं संदीप वाकचौरे.
स्वतः वैयक्तिक मी आहे आणि भूमी तरी माझ्यापाशी आहे ना.
सो तुम्ही विचार करा खायचंय का नाही, आ, त्यांच्या हॉटेलला तुम्ही व्हिजिट करायचंय का नाही करायचं, हा तुमचा विचार आहे.
नुसतं कडे अशी धरली का
आ नको नको, प्लीज प्लीज प्लीज.
नुसतं असा नुसतं नवीन नवीन काहीतरी. या आता बघा, काही नसतं त्यांची कडेला दांडा मोठा असतो.
धरा धरा, तुमचा कॅमेरा धरायचं काम आहे ते मी परतते प्लीज.
लाल कांदा बघ, झाला लाल कांदा.
नको ना यार, पडन ती कढई, प्लीज नरा नीट जरा.
मस्त बघ बघ कसा कांदा झालाय.
तर मला सांग, उद्या लाल कलर येतो, मी लाल कलरचा शर्ट आहे का तुमच्याकडे?
नाही चुकून घातलं गेलं ते मला शर्ट, पण जाऊ दे, घातलं मी, झालं मॅच झालं, झालं मॅच झालं.
नाहीये? तर त्यात काय एवढं असतं? हा, बट उद्या लाल कलर घाला, मग मॅच करून देईल मी तुला.
भूमी मी एक कलर नाही माझ्याकडे, उद्या माझ्याकडे लाल शर्ट नाही आता.
तर मी उद्या तुम्हाला लाल शर्टच देणार आता, बस संपलं.
मी लाल शर्ट नसल्यानंतर कुठून आणू सांगा?
आहे लाल शर्ट, आहे लाल शर्ट.
हा लाल शर्ट नाही माझ्या.
तुम्ही मला फर्स्ट टाइम भेटले होते लाल शर्ट, तो शर्ट आहे ना?
<laughs> बर बर बघतो तो शर्ट आहे का चांगला फिट, बर जास्त फिट झाला असेल तर नाही घालणार तो.
हा, जाऊ द्या मग, ढेर कमी करा ना, एवढं कशाला?
चल येऊ का, येऊ का, गावात चाललंय
आ कुठं चालले? कशाला एवढ्या रात्री?
बाई मी पाण्याला जाते.
वाघ येतो इथं.
येऊ दे ना वाघ.
ऐका ना, मला एक सांगायचं. काल ना मला पप्पाने फोन केला. अं, पप्पा म्हणले अगं अं, ये ना तू नवरात्रीला. मी म्हणलं नको बाई, आमच्या इकडं वाघ येतो. <laughs> हसा ना,
तुम्हाला हसायला तर तुम्ही हसा, पण मला नाही आलं. चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करून टाकते.
जाऊ दे.
भूमी हसू का?
हसा ना, एवढं लेट हसतं का कोणी?
<laughs>
नका हसू, पळा.
अगं नाराज नको म्हणून हसलो. चल भूमी, बाय बाय. चला मित्रांनो, बाय बाय.